नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण Gulamba बनवणार आहोत. याला मुरांबाही बोललं जातं. कच्च्या कैरीपासून बनवतात, खूप टेस्टी लागतो. जेवताना तोंडी लावण्यासाठी वगैरे खूप भारी लागतं हे. त्यासाठी इथे मी कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, छोटे छोटे आहेत, 4 आहेत, जवळपास पाव किलो एवढ्या असतील. जवळपास म्हणते म्हणजे मी जास्त आणलेल्या आहे, त्याच्यामुळे अंदाजानेच 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे वजनाचं नक्की सांगू शकत नाही, पण जवळपास असतीलच पाव किलो. आता या पहिले छान स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता याच्यानंतर याची पहिले साल काढून घेऊया. सगळ्या कैऱ्यांची साल काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता याला कट करूया आपण. दोन दोन भागामध्ये कट करायचा आहे. त्याचा आतला जो बी असतो तो आपण काढून टाकायचा आहे. गुठळ्या ज्या बोलतो आपण, कोवळ्या आहेत त्याच्यामुळे पटकन निघतात. ते आता सगळ्याच्याच आपण अशा कट करून घेऊया. आपण दोन भागामध्ये कट करायचं आहे. त्याच्यानंतर आतल्या गुठळ्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी सगळ्यांच्या काढून घेतलेल्या आहेत बिया, त्या आता पहिले आपण साईडला करूया. एक घेऊया आणि त्याच्यानंतर मोठी किसणी जी असते ना त्याच्याने मी मस्त असं किसून घेणार आहे. तुम्हाला जर बारीक ह्याच्याने किसायचं असेल तर त्याच्यानेही किसू शकता. तुम्ही इथे पाहू शकता मोठ्या किसणीने किसलेलं भारी वाटतं ते, त्याच्यामुळे मी मोठ्या किसणीने सगळं किसून घेते. चारही कैऱ्यांचं छान असं किसून घेतलेलं आहे. हा किस आता आपण एका सॉसपॅनमध्ये टाकणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता जवळपास मस्त असं आपण एक मोठी वाटीभर एवढंच झालं असेल. तो किस सगळा आता ट्रान्सफर करून घेऊया आपण. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहोत पाव किलो एवढा गूळ टाकायचा आहे. हा मस्त काळा असा गूळ आहे, एकदम डार्कवाला काळा नाही आहे आणि ब्राऊनही नाही आहे. तुम्हाला तर इथे लाईटीवर थोडासा फरक वाटत असेल पण नाही, हा काळा गूळ आहे. तो मस्त आता टाकून घेते पाव किलो. तोही छान आपण सुरीच्या साहाय्यानेच पातळ पातळ असं कट करून घेतलेला आहे. आता हा पॅन आपण सॉसपॅन आहे तो आपण गॅसवर ठेवूया आणि मस्त असं मिक्स करूया. आता छान जसं असं गॅसवर आपण ठेवू ना, मीडियम ह्याच्यावरच ठेवायचं आहे आणि आपण याला गुळाला पहिले वितळवू द्यायचं. जास्त वेळ लागत नाही, जवळपास 15 ते 20 मिनिटांमध्ये ही रेसिपी होऊन जाते, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. आता इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असं गूळ पूर्णपणे वितळायला लागलेला आहे. थोड्याशा कुठे कुठे गुठळ्या आहेत, एकदम छोट्या आहेत, त्याही वितळून जातील. आता असाच आपण त्याला ठेवूया. तुम्ही पाहिजे झाकण ठेवूनही शिजवू शकता, नाही शिजवलं तसं असंच उघड्या ह्याच्यामध्ये ठेवलं तरीही चालेल, झाकण जर नाही ठेवलं तरी पण. मी ते झाकण न ठेवताच मस्त शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता जसं जसं शिजत जाईल तसा असा कलर त्याचा चेंज होत जाईल. इथे आता डार्क असा कलर झालेला आहे. इथे आता टाकते मी भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकलेली आहे 1 चमच्यावर. त्याच्यानंतर वेलची पूड टाकते 1 छोटा चमचा.
कोणतंही गोड वगैरे असेल तर त्याच्यामध्ये लागतेच वेलची पूड, त्याच्याशिवाय त्याची मजा येत नाही. आणि हे काळं मीठ आहे ते टाकलेलं आहे पाव चमच्याभर. तुम्हाला जर अजून चटपटीत वगैरे बनवायचं असेल ना तर तुम्ही लाल तिखट वगैरे टाकू शकता. मी इथे लाल तिखटाचा वापर नाही करणार आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही नक्कीच टाकू शकता याच्यामध्ये. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करूया आणि अजून त्याला थोडंसं 5-1 मिनटं शिजू देऊया. इथे आता तुम्ही पाहू शकता पॅन थोडंसं सोडायला लागलेला आहे, तोपर्यंत आपण छान शिजू द्यायचं आहे मस्त असं. इथे आता मस्त तुम्ही इथे पाहू शकता पडायला जास्त म्हणजे चमच्यामध्ये घेतलं तर पटकन असं पडत नाही आहे, थोडंसं घट्ट इथपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं मस्त असं Gulamba तयार झालेला आहे, सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. हा आहे याचा फायनल लुक. भारी वाटतोय ना खायला, तितकाच मस्त असं चटपटीत लागतो, आंबट गोड वगैरे छान चव येते आणि नक्की तुम्हाला आवडेल, तुमच्या घरच्यांनाही आवडेल. आत्ताच्या ह्या गरमीच्या सीझनमध्ये वगैरे जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप भारी लागतं हे. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.